नाता कांबळे पैलवान यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये बक्षीस. हो, पोस्टरला ज्या ज्या दानशूर व्यक्तिमत्वाने कुस्त्या दिल्या त्यांनी कुस्ती लावताना नाव पुकारलं की आत येत चला. माननीय दिलीप दगडे, शिवसेना शहराध्यक्ष नवी मुंबई, गणेश वगैरे यांच्याकडून 1 नंबरची कुस्ती आहे. पांडुरंग वाघमारे, अनिल पांडुळे, शिवाजी शिंदे आणि संतोष झेंडे यांच्याकडून 2 नंबरची कुस्ती. निलेश जाधव आणि शिवाजी घोगरे यांच्यातर्फे 3 नंबरची कुस्ती आहे. हनुमंत कोपनर यांनी 4 नंबर कुस्तीचा इनाम दिला आहे. बाबासाहेब कोपनर, प्रदीप हंडे, आप्पा गावडे, प्रदीप धोंडे, आप्पासाहेब गावडे यांच्यातर्फे 5 नंबरची कुस्ती. महेश हरणोळे हरणावळ भैया दादा पांडुरंग दादा वाघमारे. दिलीप दगडे आणि गणेश दगडे आत या. मुंबईवरून खास कुस्ती मैदानाला उपस्थित आहे दिलीप दगडे आणि गणेश दगडे, शिवसेना शहर अध्यक्ष मुंबई. दिलीप दगडे कॉन्ट्रॅक्टर. कुणाल दंडे यांच्यातर्फे मुलींची कुस्ती लावण्यात आली. उद्घाटनाची कुस्ती.